सकाळी मुलीक म्हणाले, इकडे मासे मिळणार नाही काय गो? मा मासे खायचे दिसले. तर मग बांगडे वगैरे पापलेट असलं तर घेऊन ये. त्या म्हणाले, ते काय मिळणार नाही, पण मी आणते. त्या घेऊन इला आणि माझ्याकडे दिले आणि मी बघलंय तर हे तिलापी मासे, चिलापी नाही हा तिलापी. ते बरे अगदी स्वच्छ होते, वास बीस अजिबात नव्हतो ते का आणि पांढरे शुभ्र. अ, बरे धुतलं, त्याका मीठ घातलं, आगळ घातलं, लाल मसालो, मालवणी मसालो आणि आल्या लसूण कोथिंबीरची पेस्ट घातलं. दहा मिनटं मुरत ठेवलं. रव आणि तांदळाच्या पिठात त्याका घोळलं आणि तव्यावर घातलंय. तेल सोडलं, आलटून पलटून बरे ते भाजले. त्या हळू भाजूचे लागले कारण ते काटो नाही ना, ती ताटकपणा नव्हती. तर मग कुरकुरीत होईपर्यंत बरे भाजले आणि मग अ, बरे अगदी अमेरिकेतले मासे कोकणी पद्धतीने खाल्ले. माझा का चॅनल आवडला असेल तुमका तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.